नमस्कार. भारतात व्यवसाय करताय? मग एक गोष्ट तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल. 50,000 रुपयांपेक्षा जास्त किमतीचा माल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवायचा असेल तर ई-वे बिल हे लागतंच. आणि खरं सांगायचं तर हे काम कधीकधी खूप किचकट आणि वेळखाऊ असू शकतं. म्हणजे विचार करा, आधी सरकारी पोर्टल उघडा, मग आपलं अकाउंटिंग सॉफ्टवेअर, सगळी माहिती परत परत टाका आणि त्यात एखादी चूक झाली की सगळं पुन्हा करा. किती त्रासदायक आहे, नाही का? पण आता थांबा, ही सगळी डोकेदुखी आता संपली आहे, कारण तुम्ही थेट तुमच्या झोहो बुक्स अकाउंटमधूनच ई-वे बिल तयार करू शकता. आज आपण हेच काम अगदी सोपं कसं करायचं ते बघणार आहोत, फक्त तीन सोप्या टप्प्यांमध्ये. पहिला टप्पा आहे GSP नोंदणी, दुसरा आहे सिस्टम इंटिग्रेशन आणि तिसरा म्हणजे क्षणात बिल तयार करणे. चला तर मग सुरुवात करूया. पहिला टप्पा. आता झोहो बुक्समध्ये काहीही करण्याआधी आपल्याला सरकारला हे सांगावं लागेल की ऐका, झोहो आमच्या वतीने तुमच्याशी बोलू शकतं. आणि हे करण्यासाठी आपण GSP वापरतो. GSP म्हणजे GST सुविधा प्रोव्हायडर, जे सरकार मान्य एक सुरक्षित माध्यम आहे. ही प्रक्रिया वाटते तितकी अवघड नाहीये. खरं तर अगदी सोपी आहे. आपल्याला फक्त सरकारी पोर्टलवर जायचे, GSP म्हणून झोहो कॉर्पोरेशन निवडायचंय आणि या कनेक्शनसाठी एक नवीन खास युजरनेम आणि पासवर्ड तयार करायचा आहे. तर सर्वात आधी अधिकृत ई-वे बिल पोर्टल म्हणजेच ewaybillgst.gov.in वर जा. तिथे डाव्या बाजूला तुम्हाला रजिस्ट्रेशन हा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करा आणि मग फॉर GSP निवडा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो टाकून व्हेरीफाय करा. एकदा आत गेलात की ॲड न्यू वर क्लिक करा. तिथे GSP नावाच्या ड्रॉपडाऊन मेन्यूमध्ये झोहो कॉर्पोरेशन शोधा आणि सिलेक्ट करा. आता इथे खूप महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला एक नवीन युजर नेम आणि पासवर्ड तयार करायचा आहे, पण हा पासवर्ड तुमच्या नेहमीच्या पोर्टल लॉगिनसाठी नाहीये. हा फक्त आणि फक्त झोहो बुक्स आणि सरकारी पोर्टल यांच्यातील कनेक्शनसाठी आहे. त्यामुळे हा जपून ठेवा, कारण पुढच्या काही क्षणातच आपल्याला याची गरज लागणार आहे. ओके, पहिला टप्पा पार पडला. आता वेळ आलीये या दोन सिस्टम्सना एकत्र जोडण्याची. आपण जो खास GSP username password तयार केलाय, तो वापरून आता झोहो बुक्सला पोर्टलशी कनेक्ट करूया. आणि हे काम झोहो बुक्समध्ये तर फक्त चार क्लिक्सचं आहे. सेटिंग्जमध्ये जाऊन ई-वे बिल पर्याय निवडा, कनेक्ट नाववर क्लिक करा आणि आपण नुकतेच बनवलेले GSP credentials टाका. चला, आता तुमच्या झोहो बुक्स अकाउंटमध्ये लॉग इन करा. वरच्या उजव्या कोपऱ्यात असलेल्या सेटिंग्ज आयकॉनवर क्लिक करा आणि टॅक्सेस अँड कंप्लायन्स शोधा. काही वेळा याला GST settings असंही म्हटलेलं असतं. मग ई वेबिल्सवर क्लिक करा.
इथे तुम्हाला कनेक्ट नाव नावाचं एक बटन दिसेल. क्लिक करा त्यावर. आणि आठवतंय का तो खास युजरनेम पासवर्ड जो आपण सरकारी पोर्टलवर बनवला होता, तोच इथे टाकायचा आहे. मग सेव्ह अँड व्हॅलिडेटवर क्लिक करा. आणि झालं, फक्त एका क्लिकमध्ये तुमचं काम झालं. सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हे सेटअप फक्त एकदाच करायचं आहे. आता तुमचं सिस्टम कायमचं जोडलं गेलंय आणि तुम्हाला ही प्रक्रिया परत कधीच करायची नाही. आता येतो खरा मजेशीर भाग, प्रत्यक्ष बिल तयार करणे. चला, आता तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याकडे वळूया, जिथे आपण बघणार आहोत की हे सगळं सेटअप केल्याचा रोजच्या कामात काय आणि कसा फायदा होतो आणि इनव्हॉइसमधून थेट ई-वे बिल कसं तयार होतं. विश्वास ठेवा, ही प्रक्रिया इतकी सोपी आहे की तुम्ही नेहमीप्रमाणे इनव्हॉइस तयार करा, त्याला ड्राफ्ट म्हणून सेव्ह करा आणि मग दिसणाऱ्या क्रिएट ई-वे बिल बटनावर क्लिक करा. फक्त वाहतुकीचा तपशील भरा आणि जनरेट, बस. कल्पना करा, तुम्ही नेहमीप्रमाणे एक इनव्हॉइस बनवत आहात. कस्टमरचं नाव निवडा, वस्तू टाका. फक्त एक गोष्ट नक्की करा की तुमचे HSN codes बरोबर आहेत, कारण ते ई-वे बिलसाठी आवश्यक असतात. आता तुम्ही जसंही इनव्हॉइस सेव्ह कराल तसं स्क्रीनच्या वरच्या बाजूला एक नवीन बटन दिसेल, क्रिएट ई-वे बिल. आणि जादू बघा, एक पॉपअप उघडेल आणि त्यात तुमच्या इनव्हॉइसमधली जवळजवळ सगळी माहिती आपोआप भरलेली दिसेल. तुम्हाला फक्त भाग बी भरायचा आहे, म्हणजे फक्त ट्रान्सपोर्टची माहिती. विचार करा, यामुळे अकाउंट्स आणि स्टोअर्स टीममधला कितीतरी वेळ वाचतो आणि समन्वयात होणाऱ्या चुका टळतात. हे अगदी सोपं आहे. जर तुम्ही स्वतःच्या गाडीतून माल पाठवत असाल तर गाडीचा नंबर टाका आणि जर तुम्ही एखाद्या ट्रान्सपोर्ट कंपनीची सेवा घेत असाल तर फक्त त्यांचा ट्रान्सपोर्टर ID टाका. मग काय, फक्त जनरेट बटनावर क्लिक करा आणि क्षणात बूम, तुमचा अधिकृत ई-वे बिल नंबर तयार. तो तुमच्या इनव्हॉइसला आपोआप जोडला जातो आणि हवं असल्यास तुम्ही तिथूनच त्याची PDF सुद्धा डाउनलोड करू शकता. बरं, बिल तर तयार झालं, पण समजा काही चूक झाली किंवा काही बदलायचं असेल तर? चला आता हे बघूया आणि या संपूर्ण प्रक्रियेचे मुख्य फायदे काय आहेत तेही समजून घेऊया. घाबरू नका, जर काही चूक झाली असेल तर ते दुरुस्त करणंही सोपं आहे. त्याच इनव्हॉइसमध्ये मोर या ड्रॉपडाऊनवर क्लिक करून कॅन्सल ई-वे बिल निवडा. पण एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. सरकारी नियमांनुसार हे बिल तुम्ही फक्त तयार झाल्यापासून 24 तासांच्या आतच रद्द करू शकता. तर मग ह्याचा अंतिम परिणाम काय? तर सतत टॅब बदलण्याची डोकेदुखी नाही, परत परत डेटा टाकण्याचा त्रास नाही. एक अशी प्रक्रिया जी पूर्णपणे नियमांचं पालन करते आणि तुमचं काम सोपं करते. याचा सरळ सरळ अर्थ आहे की अकाउंट्स, स्टोअर्स आणि कमर्शियल डिपार्टमेंट्स या सगळ्यांचाच खूप वेळ वाचतो आणि चुका होण्याची शक्यता जवळजवळ संपून जाते. आता एक क्षण विचार करा, ही सोपी पद्धत वापरल्यामुळे तुमची टीम दर महिन्याला किती तास वाचवू शकेल? आणि तो वाचलेला वेळ आणि ऊर्जा तुम्ही तुमच्या व्यवसायाला पुढे नेण्यासाठी वापरू शकाल, नाही का?